आणून आता बाळासाहेब भाऊ डांग्यांना सांगतो कुठला तरी तांदूळ आणून द्या.
मग कोलम आणा, कोलम नाही तर आणा कोल आहे म्हणजे तसलं
हो हो, आणतो आणतो आणतो. आय लय चवळीची दिसते तुझी.
गुरुजी, मागचं तांदूळ देतो ना, त्या सगळ्या आळ्यात होत्या अहो.
ए शांत बस. अरे पण ए मला नो रामभाऊ नाही आला.
मेला,
मेला
डायरेक्ट मेला.
मेला. अरे काय बोलतो तुझ्या जिभेला हाड?
अहो गुरुजी मेला म्हणजे त्याच्या मामाच्या गावची आहे जत्रा आणि हिंदीत जत्रेला म्हणतात मेला. आणि तुम्हीच म्हणता की हिंदीवरती आपलं प्रदर पाहिजे आणि मग आपली माणसावर प्रभाव पडतो.
आणि मग जत्राला गेलाय म्हण की मेला काय म्हणतो या?
हिंदी गाव का मेला.
जाऊ दे.
काटे नहीं कटते दिन ये रात, कहने दीजिए तुमसे दिल की बात, आज मैं कहता हूँ I love you.
बाहेर काढ. सांडलं पाणी, पाणी
I am sorry, माझी वॉटर बॅग गळली. I am sorry, I am sorry, I am sorry.
काढ लवकर बाहेर. काढ. Water bag आहे का? वॉटर बॅग आहे ती.
गुरुजी, प्लास्टिक बंदी झाल्यापासून मी घरचाच माल वापर.
तू शांत बस, नाही तो थोबाडच फोडीन तुझं. हा हे पोरा पिशवी ठेव.
गुरुजी, मी कसा दिसतोय?
काय विचित्र अवतार करून आलाय?
विचित्र.
लिपस्टिक लावून आलाय, काजळ दोन्ही घालावून लावलंय.
आईनं नटावले. आई म्हणजे कुण्या मेल्याची दिष्ट लागू नये म्हणून माझ्या लेकराला काळे टिपके लावले.
गुरुजी एवढ्या खराब प्रोडक्शनला पण दिष्ट लागते.
गप आहे बाबा, तू शांत बस की.
ज्या त्या आईला आपापलं लेकरू पाडसासारखं असत.
ए पाडस,
पाडस.
पिशवी खाली ठेव. ए हाजरी घ्यायची सुरुवातीला. उद्यापासून वेळ व्हायचं तू, समजलं?
हो.
ठीक आहे, हात जोडा. एक साथ प्रार्थना सुरू.
खरा.
एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे.
मूर्खा काय करतोय अक्कल आहे तुला?
प्रेम आरपतोय.
ही वय प्रेम अर्पत बसलाय.
तुम्हीच की म्हणा, जशी प्रार्थना असते, जसा सुविचार असतो, त्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे वर्तन हवे.
अरे तुला काय करायचंय ते कर, पण दाढी तरी करून यायचा ना. त्याचा टोचती ना घरची कशी दम काढतात पुन्हा
काय म्हटला?
टोचली की
माझ्या घरच्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, तुझं काय दुःख?
मग घरी जाऊन टोचव नाही तो.
ए तो उद्योग वाढवू नको, पिशवी ठेव खाली.
तांदूळ तुम्ही असंच गोलावता गोलावता 5 वाजता म्हणला तांदूळ पुढचे.
ए शांत बस, देतो तांदूळ. आता हाजीर द्या सगळ्यांनी. हो. गडबड गडबड करायचं नाही. उद्यापासून एका सुरात प्रार्थना झाली पाहिजे, समजलं?
गुरुजी दुसरी प्रार्थना घ्या.
अरे तुला हे नीट मानता येते का रे शाण्या?
ही प्रेमावली होती, दुसरी घ्या. सामाजिक आहे, सामाजिक.
आला लिपस्टिक लावून बायको थोबडेल की माझ्या इथं उठावलीस.
हो, त्यांना किती जायचंय माहित नाही घरी.
ए बाबा
तांदूळ.
हाजीर द्या. भरत शिंदे.
हॅलो, मी बाबूराव बोलतोय.
मी भरत शिंदे म्हणलोय.
अहो माझं नाव भरत शिंदेच आहे, पण मला घरची सगळी लाडाने बाबू म्हणते ती. मग मला मी बाबूराव बोलतोय म्हणून.
आजा पोटाला आला, आजा.
आज तुला काय त्याच्या घरचं करायचंय? तू गप की.
घरा शेजारी घर आहे आमचं.
अरे तू गपच सांगतोय तुला. ठेव.
ह्याच्या आई माझ्या आई मिसरी घासात बसल्यावर जुन्या इतिहास काढतात.
तुमच्या आयांना काय कामच नसतील ना?
आणि तुमच्या तरी मॅडमला कुठे काम असतं तुम्हाला धपकावले.
ए गप्प नाही तर थोबाड फोडीन. हे ठेव की पिशवी.
तांदूळ नक्कीच आहे का
नाही देतो की सगळं तांदूळ तुझ्या घरी आणून पोतीचे पोते. नप्पीस आहे का हप्पीस आहे का?
पॅकिंग मधलं?
सागर मोरे.
गुरुजी, तुम्ही त्याला गुटखा आणायला लावलाय की.
ए ए ए शाण्या, ए वर्गात बोलतात का असलं? वर्गात बोलतात असलं?
गुरुजींनी विद्यार्थ्याला गुटखा नाही ना.
ए
त्याच्या आई म्हणते नेहमी खरे बोलावे.
तो शांत बस. त्याच्या म्हणते नेहमी खरे बोलावे.
आणि तुझ्या काय म्हणते?
आणि मग तुझ्या आई काय म्हणते?
ए तुमच्या आया काय म्हणतात ते ऐकायला काही तुम्ही?
गुरुजी शाळेत आईचं नाव घ्यायचं ना.
थोबडच फोडीन मग. अनिल कुंभार.
Yes madam.
हस की.
माझी आई म्हणली माणसात गेल्या बाळा आदमीने राहावं, नाजूक हसावं, म्हणून नाजूक हस.
ते नाजूक हसतोयस का? हसतोयस का रडतोय कळतं का तुला? ठेव पिशवी. गणा.
गुरुजी नुसतं हाण म्हणा.
अरे कोणाला हाणतो शाळेत इथं?
गुरुजी माझा बाप मला म्हणतो गाना परीक्षेत नापास झाला तरी चालेल, पण कोण जर का वर्गात जर आडवं बोललं ना तिथं आडवं करायचं.
अरे परवा येऊन बाळासाहेब डांगेच्या 50 कार्यकर्त्यांनी घरदार तुडवलं. आता
50 कार्यकर्ते, ए हसू नका, 50 कार्यकर्ते ट्रेनिंग घ्यायला की माझ्याकडे कशी कशी कुस्ती करायची.
30 लाख घरदार
डुप्लिकेट हात होतं. ह्यांना नीट समजून सांगा गुरुजी, नाही ह्यांच्या माहितीसाठी सांगतो. माय नेम is गाना आणि प्लस नाक का फणा असा तशील का नाही?
ए गणा, मग बाळून मी तुला इथं पालता पाडून तुडवून काना काना.
बस बस.
गुरुजी
सेक्रेटरी उपसेक्रेटरीच्या पुढे जातो काय रे?
तुला कोणी सेक्रेटरी केलं?
स्वयंघोषित आहे.
गुरुजी गुरुजी ऋषींचा भात खाऊन चांगलीच मारलेत की.
तू खाली बस.
जातील का पुलावून पुढं?
ए पोरा गप की तू
जा सीबीएसई शाळेत जा, गरीबाच्या शाळेत कशाला आलाय माझं घ्या.
ए तुला शेवटचं सांगतो, शांत बस. आम्ही रायवळे हजर गुरुजी, वा खूप सुंदर.
हजर गुरुजी.
आकाश मधने.
गुरुजी ठीक नाही, त्याचं नाव जरी आमिर असलं ना
लय वय गरीब आहे.
लिंब एक तर बाजारात लिंब
ओ गुरुजी, त्यांना नीट सांगा बरं का, काय पण म्हणते.
ए शांत.
काय बसवलं एक काय
ए वा,
काय मी उठवत नाही, खरं आहे ते सांगते. काय मी उठवत,
अरे गप्पा की तुम्ही नाही तर मागे जाऊन बसा.
सेक्रेटरी उपसेक्रेटरी आम्ही कसं मागं जायचो?
अरे कोणी केलं तुम्हाला?
आम्ही स्वतः झालोय. ज्यावेळेस न्याय मिळत नाही तर काय नाही काय पावलं उचलल्याशिवाय पर्याय नसतो.
यांची पात्रता आहे का आमच्या दोघांच्या पुढे जायची?
आणि बारक्या बारक्या पोराला रोज हाणत्यात गुरुजी.
याला माहिती देऊ नका उद्यापासून, येऊ नको आपल्यात.
ए
आम्ही का म्हणतो की संस्कार त्यांच्यामध्ये शिरावे. आम्ही सिनियर आहे ना.
हा हा असू दे असू दे, तू शांत बस फक्त. आकाश मधने.
हजर गुरुजी.
हजर गुरुजी, वा खूप सुंदर. अजय वाघमारे.
आले आले.
दिसलाय दिसलाय बसा.
ए बाळा ए, मला पण दिसतोय की उभा आहे की मी.
त्याचं जरी शाळेत नाव तुम्ही अजय घेतला असला तर अख्खं गाव त्याला म्हणतो गोट्या.
असू दे असू दे असू दे. उज्जैन पवार.
Yes sir.
एवढा का बोंब म्हणतोयस?
आता आमचा आदर्श विद्यार्थी निखिल साळुंके.
गुरुजी, रोजच नाव घ्यावं असा काही नियम आहे का?
हा,
इथं एवढा मोठा बसलेला दिसत नाही काय?
अरे हजेरी घ्यावं लागते.
एवढा मोठा बसलो इथं दिसना वय.
गुरुजी, त्याचं जर तुम्ही हजेरीत नाव निखिल साळुंके म्हणत असला ना, अख्खं गाव त्याला काय म्हणतं माहितीये का?
हा काय
लट्टू मुत्या.
ए मूर्खा गपकी, त्याचा म्हातारा शान आहे का?
गुरुजी, मी आमच्या बापाला बोलवून आणेल आणि तुमच्या सहित सगळे हाणायला लावेल.
ए अरे माझा काय संबंध आहे त्याच्या?
I am sorry.
मग ह्यांना
आजपासून तुला फक्त लट्टू खुडून टाका, पुढचं म्हणा.
गुरुजी यांना सांगा बरं का.
तू शांत बस, तो शांत बस.
लट्टू म्हणल्याला राग येतो, मग पुढचं
गुरुजी, त्याचं पोट तसं का झालं माहिती का?
हा
जिमला जाते ती पाठोपाठ जिम करते, जिम सिक्स
सिक्स.
हा, हे तर सिक्स पॅक होय, डिहिरी पडाय झाली खाली.
पॅक पडला ते त्याच्या. का बसलं पाहिजे खाली?
तू पिशवी ठेवतो का रे?
इंद्रायणी.
ज्या वेळेस माणूस खाऊन खाऊन पॅक होतो त्याला म्हणतात सिक्स पॅक.
हा असू दे असू दे. सेक्रेटरी शांत बसा. प्रणव मधने
काय राव गुरुजी, इथंच की बसलोय.
एवढ्या एवढ्या मागं बसल्यावर कसा दिसायचा रे? काय रे गुरुच्या हितच की बसलोय?
गुरुजी, तुम्ही त्याच्या उंचीवर जाऊ नका, ती खाऊन खाऊन बारकं राहिले.
हा का?
आणि काय भानगडी सेम तुमच्यासारखं तुमचं आहे काय?
ए शांत बस, तू उद्योग वाढवू नको.
अरे छोट्याच्या घरा शेजारीच गुरुजींचं घर आहे, पण तसं दिसतंय.
काय काय
डवळ्यापाशी बांधला पावळ्या बांधला गुण लागला असं तुम्हीच म्हणता म्हण.
ए झाली हाजीर झाली.
शाळाच झाली.
काय रे बडबड लावली? सेक्रेटरी आहेस ना?
येस.
नालायका, 2 वर्ष झाले एकाच वर्गात बाबा. 2 वर्ष एकाच वर्गात आहे
हितनं पुढं तुम्ही आम्हाला करा बरं नापास.
का?
हितनं पुढं तुम्ही आम्हाला नापास करू शकत नाही, कारण सरकारच म्हणलंय 8वी पर्यंत सगळी पास.
का पण 8वी नंतर काय करशील?
8वी नंतर मी MBA ला ऍडमिशन घेणार.
तुझ्या बापाने केलं का रे 8वी नंतर MBA?
बाप तर म्हणतोय डॉक्टरच हो, पण मी आईचा लाडका असल्यामुळे मी आईचा ऐकणार आहे.
हो, किती शहाणा आहे कळतंय. आणि तुम्ही दोघं किती रे शहाणे? काय जमतं शाळेत तुम्हाला?
सगळं जमतं.
सगळं जमतं.
कॅप्टन व्हाईट कॅप्टन,
हो कॅप्टन व्हाईस कॅप्टन वा.
मग मागची फळी.
हो, मागच्या आठवड्यात शहाण्याला म्हणलं, सेक्रेटरीला म्हणलं, बाळा बोगद्यातून बाहेर आल्याने ST हे चित्र काढून आण. माझ्या पुढं फक्त काळा पेपर घेऊन आलाय, काळा. वरून मला काय सांगतोय, गुरुजी किती सुंदर चित्र आहे, काळा पेपर.
आणि मग इष्टी बोगद्यात असल्यावर कशी दिसत?
अरे शान्या, इष्टी काय बाहेर निघली नसेल बाई दिवसभर.
आणि काय राव गुरुजी, तुम्ही तरी कुठं लय मला मार्क दिली. पोरांनो, गुरुजींना माझ्या चित्राच्या खाली टिप लिहिली, जवळ तुझी इष्टी बोगद्यातनं बाहेर येत नाही तवर तुला मार्क देत नाही. मार्क द्यायला एवढा हलकटपणा करताय, पोरांना रुपया कसा द्यायचा?
आमच्या पोरांच्याकडे नको डोकूस.
तरी म्हणलं तुमची पोरं वसा वसा का
ए
पेन्शनला चोरते ते आमच्या.
मी म्हणतो एसटी बोगद्यात होती त्यावेळेस तू चित्र काढलं. दुसऱ्या आठवड्यात तुला काय म्हणलं, बाळा रुळावून धावणारी रेल्वे हे चित्र काढून आण. माझ्या पुढं फक्त रुळ रुळ घेऊन आलाय हा शाना.
तरी गुरुजी मी तुम्हाला 5 मिनिटं अगोदर सारखं म्हणत होतो का नाही?
काय
गुरुजी माझं चित्र अगोदर बघा, माझं चित्र अगोदर बघा, माझं चित्र बघाय तुम्ही 5 मिनिटं लेट झाला तवर रेल्वे निघून. आणि रेल्वे म्हणजे काय एसटी नसती, हात दाखवून गाडी थांबवा, काय घातपात झालं तर आम्ही जबाबदार नाही.
मी का रुळावर भरायला चाललोय? मला सांगतोय का आत्तापात झाला तर जबाबदार नाही. काय जमतं तुम्हाला?
सगळं जमतं.
सगळं जमतं. शेवटचा प्रश्न विचारतो आणि तुझा विषय सोडून देतो.
दमला काय
कुठला मास्तर तुझ्या पुढे जमल? दे शेवटच्या प्रश्नाचं उत्तर, मला अभिमान वाटेल.
इष्टवा नापास होत नाही मला काय प्यायचे?
सांग, आग्र्याचा ताजमहाल कोणी बांधला?
आयला आग्र्याचा ताजमहाल बर का गुरुजी, मला असं वाटतं की हा प्रेमाच्या संदर्भातला प्रश्न आहे
आग्र्याचा ताजमहाल कोणी बांधला?
आणि प्रेमाच्या भानगडीत मी काय नसतो. गुरुजी असं करा, 2-4 पर्याय सांगा.
काय? कशाला?
काय राव तो अमिताभ बच्चन कोण बनेगा का करोडपती कार्यक्रमामध्ये 1 कोटीचा प्रश्न विचारला तर 2-4 पर्याय सांगतो. इथं रुपया देणं ना घेणं घुसाला अवघड प्रश्न विचारताय.
आग्र्याचा ताजमहाल कोणी बांधला?
आग्र्याचा ताजमहाल बर का
ए शान्या, सांग ना आग्र्याचा ताजमहाल कोणी बांधलाय?
सांगितलं आला की गावठ्याने बांधाय म्हणून ती धावून येतो ना.
ओ शाने, ओ
कुत्र धावल्या का धावताय तुम्ही मगाच्या सांग.
हे बघा आमच्या वर्गातला हुशार. मी विचारतोय आग्र्याचा ताजमहाल कोणी बांधला तर सांग की शान्या गौंडेनी बांधला.
गुरुजी, ह्याचं उत्तर बरोबर आणि ह्याच्या उत्तराला माझा जाहीर पाठिंबा आहे.
मग तुझं थोबाड पुढे.
बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे.
अरे गौंडेनी
मला सांगा, गेल्या वर्षी तुम्ही तुमच्या घरी बंगला बांधला.
कसं काय? तुम्ही निलेश पडवळ सर वास्तुशांतीला आलता का नाही?
चालतं, ते उपाशी गेलत.
हा.
दुसरं लग्न होताना पोखरायचं, डबल धमाका होता.
अरे बाबा तुम्ही जेवण 11 वाजता तुम्ही 9ला आले, जेवण कुठनं देणार आहे? पण कसा काय बंगला कसा काय?
गुरुजी तुम्ही तुमच्या घरी बंगला बांधला, पैसे तुमचं, पण बांधला कोणी?
मग गौंडेनी.
मग त्या अभ्यासक्रमात पटकीनं बदल करून घ्या, आमच्या डोक्याला ताप नको.
मग मी विचाराय काय पाहिजे होतं?
अभ्यासक्रमामध्ये 1 नंबर चुकीचा विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यापेक्षा असा प्रश्न विचारला गेला पाहिजे की आग्र्याचा ताजमहाल शहाजहांनी कोणाकडून बांधून घेतला? कंसामध्ये गौंडी, बिगारी, तुम्ही, आम्ही किंवा यापैकी कोणी नाही, कोणाच्या डोक्याला ताप.
आम्ही
हा सोपं आहे.
गौंडेन तू म्हणला काय रे?
मी नाही, मी नाही, परत नाही.
उठ. गणित येतं का? काय चावताय काय? गवंड्यानी असं म्हणायचं एवढं. काय होतंय?
गणित नको गुरुजी, नको गुरुजी.
काय होतंय? काय काय होतंय? काय
गणित म्हणलं की माझी साखर वाढते. साखर होती 1200, बीपी होतो 1800. लय त्रास होतो.
तरी जगतोय कसा काय?
ती डॉक्टरला पण कळना अजून.
पिशवी ठेव की खाली. तेवढं बरं तुला कळतंय.
अयो
हा, सोप्पं गणित आहे, एकदम सोपं आहे, रडायचं नाही, एकदम सोपं,
गणित सोपं, एकदम सोपं. इतर नाव गणित म्हटलं की टेन्शन.
गुरुजी,
एकदम सोपं आहे.
ओ गुरुजी, प्लीज त्याला गणिताचा प्रश्न नका.
हा का?
त्याचा आजोबा शाळेत असताना असं तुमच्यासारख्या दुष्ट गुरुजींनी त्यांना अवघड गणिताचा प्रश्न विचारला तर त्याचा आजोबा गणिताच्या भीतीने अटॅक येऊन शाळेतच खलास झाले होते.
नालायका, जर आमचा आजोबा खाला झाला असतं तर आम्ही झालो असतो का वय रे? नालायक नीट
ए ए पोरा, उद्योग वाढवू नको, चुलत आजोबा होते त्याचे.
अच्छा, म्हणजे माझ्यापर्यंत आलेली बातमी खोटी होती तर.
अरे एकदम सोपं गणित आहे, एकदम सोपं.
एकदम
हा, मला सांग, एकाव पाच किती?
अहो गुरुजी सोपं आहे वय राव काहीतरी. आयो
तुझ्या बापाने केलं का ह्याच्यापेक्षा सोपं? एकाव पाच किती सांगणार तर तुझ्या गालाच पाच उठवणार आहे बोट आता मी. एकाव पाच किती?
काय राव गुरुजी, तुम्ही पण त्याला मगाच्यापासून डोक्याला ताप देताय. एका पाच किती, एका पाच किती,
मग सांगा नको एकाव पाच किती?
एका पाच ठेवलं खालचा मरल की. आला शाळा का कुस्त्यांचा आकडा आहे.
मी काय म्हटलं का माणसं ठेव एकाव पाच? मला सांगतो खालचं मरल की.
तुम्हाला माहित आहे का, मध्यंतरच्या काळामध्ये आपल्या भारताचा विजय चौधरी पैलवान पाकिस्तानच्या पोराच्या अंगावर बसला तर पाकिस्तानचं पोरग खाली कुतत होत.
विजय चौधरी
एकट्याने कुताय लावलं, तुम्ही पाय ठेवायची भाषा करता, शोभल्या पाहिजे तुम्हाला. एकट्या मॅडम तुम्हाला झेपत नाही, खाली कुत्ता.
हो हो
गुरुजी मालिश करत होता तेव्हा मॅडम तुम्हाला चोळत होता तेव्हा कुत्ता होता का नाही तुम्ही?
हो, गुरुजी एवढं खपून.
ए गप तू शांत बसा, मी सांगतो तुला. तुला कविता पाठ कर सांगलेली, कविता पाठ झाली का?
नाही, माझ्या डोक्यावर पडल्यापासून परिणाम झालाय माझ्या डोक्यावर आणि मला आता पहिल्यासारखं काही ध्यानात येत नाही. मला फक्त
तांदूळ लक्षात राहतो तुझ्या फक्त.
हा
हा,
इंद्रायणी म्हणले आहे माझी.
उठ, कविता पाठ करायला सांगितले झाले.
अहो गुरुजी मला दोनच ओळी सुचले त्या आणि मी आखी कविता सुचली आणि लिहून काढली की मी वर्गात आपोआप म्हणून दाखल. गुरुजी आमच्या काय आता डोक्याला ताप करू नका.
नको झालं तुमच्या हाताखाली शिर मेलेलं परवडलं, पण इतका बेकार शिक्षक मी, एक नंबर शिक्षक मी जन्मात बघितलं नाही.
कसला? हा,
ज्या कवीला आता सुचलेलं काव्य थोड्या वेळाने अजिबात आठवत नाही
मी शीघ्र कॉपी.
अशा कवींना शीघ्र कोपी कवी असे म्हणतात. असे कवी 10 फुटा वाढवतात, ती इसरायच्या अगोदर त्याला म्हणायला लावा.
उठ
अहो दोनच वळी द्या.
तेवढ्याच म्हणजे अंड्या
उठ. कविता सुंदर असणार आहे याची, लय खतरनाक कविता करत. हा,
मी उंच उंच कड्यावरती उभा होतो.
वा, तू उंच कड्यावरती उभा होतास.
किती हलकट आहे हो गुरुजी, इथं पण चिकटपणा करता. अहो मी म्हणतोय मी उंच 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 कड्यावरती उभा होतो.
लय लय उंच
लय उंच
उंच उंच उंच.
लय उंच.
बर बर.
मी उंच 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 कड्यावरती उभा होतो.
ए ए पोरा, काय?
कुठं आहे वडा?
अरे वडा नाही गाणा, अरे वडा.
काय राव गुरुजी तुमची पोरं वाडा नदीशिवाय तर नादच नाही. काहीतरी चांगलं शिकवा.
गुरुजी.
गुरुजी म्या आता छोट्याच्या तोंडाकडे बघितलं आणि तुमच्या तोंडाकडे बघितलं, सेम कार्बन कॉपी दिसते.
हा, बर. हा,
ए मूर्खा, गुरुजींना असं बोलतात का? त्यांचं काय म्हणायचं राहिला तेवढं.
ए
अयो गुरुजी, एवढं खपून.
गप आहे तू, तेवढं खपून थोबाड फोडीन गुरुजींची चेष्टा केली तर.
नाही,
हा, मन कविता, पिशवी ठेव खाली. मन कविता, चल.
मी उंच उंच कड्यावरती उभा होतो.
तो उंच कड्यावरती उभा होता.
मी उंच उंच कड्यावरती उभा होतो
वा,
आणि मी खूप घाबरलो होतो.
शबास. पुढं
झाली की लय घाबरल्यामुळे पुढचं सुचलंच नाही गुरुजी, त्यामुळे एवढं सुचलं. आलो खाली पाटकीन.
अशी कुठं कविता असते?
असली कुठं भीतीदायक कविता असते का?
मी उंच कड्यावरती उभा होतो खूप घाबरलो आणि झाली कविता.
इतकं वर गेलं भ्या वाटतं तर वर जाऊ नाही, वर गेलं तर खाली येऊ नाही, आलं तर भेव नाही, भेलं तर कुणा सांगू नाही. असली भीतीदायक कविता असते काय? उत्तर.
मी उंच कड्यावरती उभा होतो खूप घाबरलो आणि झाली कविता.
हीच कविता मी सोप्या आणि साध्या भाषेत म्हणू शकतो.
तू मन बरं.
मी स्वतः मी उंच उंच कडावरती उभा नव्हतो, मी उंच उंच कडावरती उभा नव्हतो, मी घाबरलो सुद्धा नव्हतो. लय वर गेल्यावर भ्या वाटतं तर वर जावंच नाही.
काय होतंय, बोबडी वळती हा?
लाली लिपस्टिक मुळे.
एक म्हणतंय मी उंच कड्यावरती उभं होतो, मग घाबरलो होतो. दुसरं म्हणतंय गेलोच नाही तर कशाला घाबरतोय. ए, तुला कॉलेजच्या पोरांच्यासाठी एक गाणं पाठ कर सांगितलं, गाणं पाठ झालं का?
कॉलेजची पोरं आहेत का?
हा?
आहेत.
अहो, जिथं जागा मिळेल तिथं बसल्यात कॉलेजची पोरं.
अतिक्रमण केलं नाही ना आपला कार्यक्रम.
अतिक्रमण नाही, दुसऱ्या मजल्यावर सुद्धा कॉलेजचीच पोरं येते.
हे आमचं भाऊ आहे, त्यांच्यासाठी मी गाणं म्हणणार आहे.
हा.
मी त्यांच्यासाठी गाणं म्हणतो, पण मला साथ द्यावी लागेल.
अरे अरे बेकाऱ्या केली मागाय सुरुवात लगेच. गाणं म्हटलं गेली सुरुवात. 7 द्या, 5 द्या, 2 द्या. अरे अरे.
अरे मूर्खा, माझ्यासारखा स्टार सिंगर पुढे गाणं म्हणत.